नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी 2 दिवस झाले मैत्रिणींनो व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण शिलाई मशीनचा म्हणजे मी परवा माझा व्हिडिओ एक बनवताना माझ्या मुलग्यानं एक खेळणं असते त्याच्यामध्ये टाकला, म्हणजे सुईमध्ये असते ते टाकला, तेव्हापासून शिलाईच बसत नाही झाले, समजत नाही काय करावं. कारण मिस्टरांना सुद्धा सुट्टी नव्हती, त्यामुळे मी शिलाई मशीन बाहेर घेऊन गेले नाही रिपेरी वगैरे. कारण आता कसं सुट्टी पण लागली आहे, मुलीची सुट्टी आहे आणि माझा मुलगा लहान आहे. तो अगोदर काय होतं त्याला मी म्हणजे मुलगी स्कूलला गेल्यानंतर मिस्टर कामाला गेल्यानंतर मी त्याला दुपारच्या टायमाला 1 तास तरी झोपवायचे. मग त्या एका तासामध्ये मी मला माझे काही व्हिडिओ करायचे असतील, म्हणजे काही शिवायचं वगैरे असेल तर मी करत होते. पण आत्ता कसं झालंय, मुलगीसुद्धा सुट्टी आहे, ती घरी असते, तो दिवसभर झोपतच नाही झालाय, त्यामुळे मला शिलाई मशीनवरती जर बसलो तरी शिवायला देत नाही झालाय. आता मेन शिवायचं म्हणजे कॅमेरा मोबाईल धरायला पाहिजे आणि त्यानं मेन माझ्या कॅमेरालाच स्टँड होतं, मोबाईल स्टँड, ते मोडला, कारण तो मोबाईल मी देत नव्हतो म्हटला आणि कॅमेरा स्टँड मोडला. मी माझ्या एका पाठीमागच्या व्हिडिओमध्ये गुगल ॲडसेन्स पिन मला म्हणजे यूट्यूबकडून मिळाला आहे म्हणून सांगितलं होतं, शेअर केला होता. त्याच्याबद्दल मला एक विचारण्यात आलं होतं की म्हणजे नेमकं काय असतंय म्हणून, त्याच्यामध्ये काय असतंय म्हणून, म्हणजे ज्या मैत्रिणी यूट्यूब नवीन चालू करणार आहेत किंवा तुम्हाला माहीत नसेल तर त्याबद्दल सांगते. हे असं गुगल ॲडसेन्स पिन हे यूट्यूबकडनं म्हणजे चॅनल मॉनिटायझेशन झाल्यानंतर $10 आपले आपल्या यूट्यूबात जमा झाल्या, हे असं एक गुगलकडनं यूट्यूबकडनं पाठवलं जातं बघा. त्याच्यामध्ये हा असा 6 डिजिट नंबर हा असा एक कोड असतो, तो आपल्या यूट्यूबमध्ये म्हणजे आपलं गुगल ॲडसेन्स पिन काढावं लागतं, त्याच्यामध्ये हा सबमिट करावा लागतो. हे असं असते बघा. कारण मला विचारण्यात आलं होतं की काय असतं हे नेमकं म्हणून, त्याच्यासाठी मी दाखवत आहे. आणि कुणाला जर माहीत नसेल, कुणी नवीन चॅनल चालू केला असेल त्यांच्यासाठी सुद्धा माहिती मिळू शकते म्हणून. आणि हे पोस्टानं तुम्हाला तुमचा आधार कार्ड ॲड्रेस कुठं तुम्ही सबमिट केला आहे त्याच्यावरती येतंय बघा.
आणि त्यानंतर मैत्रिणींनो, मला कमेंटशी रिलेटेड बोलायचं आहे, कारण बऱ्याच मैत्रिणी मला छान छान कमेंट केल्या आहेत. मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा एक दोन कमेंट पोस्ट केल्या होत्या, पण त्याच्यानंतर सुद्धा मला छान कमेंट आल्या आहेत. सर्वांचा असाच सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो. आणि मी याच्या अगोदर एक बॅग, ब्लाऊज पीसपासून बॅग दाखवली होती. ही बघा बॅग, बघू शकता तुम्ही. मला या बॅगला फोन करून सांगितलेत की ही मला बॅग पाहिजे म्हणून. म्हणजे एवढी आवडली आहे की म्हणजे माझे सबस्क्रायबर म्हणू तुम्ही, फॅमिली म्हणू, की त्यांनी मला सांगितलेत की ही मला बॅग पाहिजे म्हणून अगोदरच. बघू शकता तुम्ही. आणि सर्वांच्या छान सुद्धा कमेंट आहेत की अजून नवनवीन छान शिवायला सुरुवात कर म्हणून. खरं सांगायचं असेल तर मी ही बॅग पहिल्यांदाच शिवली आहे, म्हणजे अशा प्रकारची. इथं झीप, इथं आत झीप आणि आतमध्ये सुद्धा अजून एक पॉकेट आहे इथं आतमध्ये, अजून आत केलेला आहे. याचा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अशा बॅग्स वगैरे मित्रांनो मी अगोदर कुठे शिकल्या नाहीत. मी दुसऱ्यांचे व्हिडिओ, यूट्यूबवरती व्हिडिओ बघून अगोदर शिकते, मग नंतर शिवते आणि मग हे करते. त्यामुळे जास्त टाईम लागतो मित्रांनो मला. एक एक दिवस पुरत पण नाही एवढं शिवायला, त्यामुळे थोडा टाईम लागतो. बघू शकता तुम्ही, या बॅगला मला सांगून ठेवलेत की ही बॅग मला पाहिजे म्हणून. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वांना अजून एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मला असाच सपोर्ट असू द्या. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. छान कमेंट करा, कारण कमी तुमच्या एका कमेंटमुळे छान वाटतं मैत्रिणींनो. Bye bye.